आज आपण साबुदाणा बटाटा चकल्या बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण कुकरमध्ये पाणी घेतले आणि त्यामध्ये बटाटे टाकले. नंतर बटाटे टाकल्यानंतर कुकरचं झाकण बंद केले आणि गॅसवर ठेवले. त्यानंतर गॅस चालू करून 3 शिट्ट्या करून घेतल्या. त्यानंतर आपण बटाट्याची साल काढली आणि किसणीच्या साहाय्याने किसून घेतली, जेणेकरून आपल्या चकल्यांमध्ये गुठळ्या येणार नाही आणि त्या सोऱ्यामध्ये अडकणार नाही. नंतर आपण रात्री भिजवलेला साबुदाणा घेतला आणि त्यामध्ये चवीनुसार मिरची टाकली. त्यानंतर आपण त्यामध्ये मीठ टाकले आणि सर्व मिश्रण हाताच्या साहाय्याने एकजीव करून घेतले. नंतर आपण हे जे मिक्स केलेले मिश्रण जे आहे ते सोऱ्यामध्ये भरले आणि काठी शेवच्या साहाय्याने, चकलीच्या साहाय्याने त्या चकल्या पाडून घेतल्या आणि चकल्या झाल्यानंतर त्या आपण उन्हामध्ये वाळवण्यासाठी घरावर ठेवून दिल्या. आणि त्यासाठी चकल्या पाडण्यासाठी आपण अगोदर त्यासाठी प्लास्टिकचा कागद अंथरला आणि त्यावर चकल्या पाडल्या, नंतर त्या उन्हामध्ये ठेवल्या. अशा प्रकारे चकलीच्या सोऱ्याच्या साहाय्याने आपण चकल्या पाडून घेतल्या. तर बघा, अशा आपल्या साबुदाणा बटाटा चकली तयार झाली.